अंजली दमानिया, ज्यांना धनंजय मुंडे अंजली बदनामिया असं म्हणतात, या अंजली दमानियांचे वडील राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये होते. त्यामुळे भ्रष्टाचार विरोधी वातावरणात आपलं संगोपन झालेलं आहे असं दमानिया आवर्जून सांगतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंजली दमानिया यांना भेट का दिली दोन वेळेला हे महत्वाचं आहे. अंजली दमानियांकडे सगळीच माहिती व्यवस्थितपणे येत असते, प्रत्येक कागद येतो. जसा आज एक कागद आलेला आहे आणि ते आहे धनंजय मुंडे यांचं पत्र. त्या पत्रामध्ये जे म्हटलेलं आहे की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे निर्णय झाले त्याप्रमाणे जी आर काढण्यात यावा, शासकीय अध्यादेश काढण्यात यावा अमुक अमुक रकमेचा, आणि तो काढला गेला आणि त्या जी आर नुसार निधी वितरित झाला आणि मग कृषी साहित्य खरेदी केलं गेलेलं आहे. असा एक नवीन बॉम्बगोळा आज अंजली दमानिया यांनी टाकलेला आहे. आता एकूणच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा जो आग्रह धरतोय की शुद्ध कारभार झाला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, प्रामाणिक पारदर्शकता पाहिजे, भ्रष्टाचार तर अजिबातच नको. जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्याप्रमाणे फडणवीस यांचा कारभार झाला पाहिजे. मग आता ज्या वेळेला एकनाथ खडसे यांच्यावर आरोप झाला होता, अंजली दमानिया यांनी मोठं काहूर माजवलेलं होतं. मग एकनाथ खडसे यांचा दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान राजीनामा घेण्यात आला होता. अशी इतरही अनेक प्रकरणं आहेत. मग त्याप्रमाणे धनंजय मुंडे यांचा का राजीनामा घेतला जात नाहीये? आणि मग दोन गेल्या दोन कॅबिनेट बैठकांना धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. आता पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी त्यांचं ऑपरेशन केलेलं आणि आता ते आराम करत आहेत, हे कारण दिली जात आहेत. आता मग धनंजय मुंडे यांनी जसं छगन भुजबळांनी त्या मराठा आरक्षणाच्या आणि त्या ओबीसी आरक्षणाच्या मोर्चामध्ये एकदा सांगितलं होतं, ते ज्यावेळेला आंदोलन सुरू होतं की मी राजीनामा केव्हाच दिलेला आहे, भलं त्यांनी ते कधी मंत्रिमंडळाच्या बाहेर राहिलेलं नाही, पण धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या कारणावरून आधीच कसा राजीनामा दिलेला आहे हे पुढे जर बातमी आली आणि हे कुणी सांगितलं तर आश्चर्य वाटायला नको. आज आपल्याला चर्चा करायची की अंजली दमानिया हे एवढं धाडस कुठून करतात, का करतात आणि कुणाच्या सांगण्यावरून करतात याच्याविषयी आपल्याला थोडक्यामध्ये चर्चा करायची आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण या चॅनलवर सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो, तेव्हा प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, नितीन गडकरी भारतीय जनता पार्टी मधलं सेव्हन्टी एम एम नाव, ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय नेते नितीन गडकरी आणि लोकनेते sharadpawar यांची भागीदारी आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी एकदा केला होता. त्यानंतर त्या नागपूर लोकसभा निवडणूक लढवण्यास गेल्या देखील होत्या. त्यावेळेला त्या आप पक्षामध्ये होत्या, अरविंद केजरीवाल यांच्या पक्षामध्ये. त्यावेळेला आपल्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही लोक दबाव आणत आहेत की तुम्ही नितीन गडकरी यांच्या विरुद्ध निवडणूक लढवू नका, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं. परंतु जशी माहिती मिळालेली आहे की अंजली दमानिया असं सांगतात की त्यांचे वडील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातच होते, त्यामुळे भ्रष्टाचार विरोधी वातावरण कसं हँडल केलं जावं, त्याच्या विरुद्ध भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कसं लढावं हे मला बाळकडू मिळालेलं आहे असं थोडक्यात त्यांचं म्हणणं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रामाणिक विद्यार्थी आहेत, स्वतः ते स्वयंसेवक आहेत आणि त्या जी आदर्श आचारसंहिता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने घालू घालून दिलेली आहे आणि कसं संस्कारक्षम वागायला पाहिजे लोकप्रतिनिधींनी, याचे धडे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन महायुतीच्या आमदारांना नुकतेच येऊन गेलेले आहेत. आता त्या धडे ते धडे गिरवण्यासाठी भलं धनंजय मुंडे यांना काही प्रवेश दिला गेलेला नव्हता. त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही काही या मार्गदर्शन शिबिराला येऊ नका, त्यामुळे ते आलेले नव्हते. आता धनंजय मुंडे यांचे जे वारंवार जे उद्योग हे पुराव्यानिशी अंजली दमानिया बाहेर काढत आहेत. आता ajitpawar यांच्या दृष्टीने ती माहिती आहे फक्त, त्यामुळे त्याच्यामध्ये काही पुरावे आहेत असं काही समजायचं कारण नाही असं अजित पवारांना वाटतंय. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आग्रह धरतोय की आमचा स्वयंसेवक हा प्रत्येक मंत्र्याचा ओ एस डी पाहिजे, ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, प्रत्येक खात्यामध्ये, म्हणजे भाजपच्या मंत्र्यांकडे तर तो आहेच आहे आणि ते कॅबिनेट मंत्री जिथं राज्यमंत्री आहेत भाजपचे तिथे देखील ते आहेच आहे. उद्देश काय की आपल्या धोरणानुसार काम झालं पाहिजे. मग धनंजय मुंडे यांच्या खात्यामध्ये देखील ते असणार आहे. मग तशाच एखाद्या अधिकाऱ्याने अंजली दमानिया यांच्याकडे तो ते पत्र जर दिलेलं नाही ना, म्हणजे आज ज्यांनी तो जो बॉम्ब गोळा टाकलेला आहे त्या पत्रावर तारीख नाहीये. त्या पत त्या पत्रासंबंधी बोलताना अंजली दमानिया यांनी असं म्हटलेलं आहे की तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या ज्या बैठक या दिव, दो, दोन ज्या कॅबिनेटच्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये म्हटल्याप्रमाणे <clears throat> निधी वितरित झाला पाहिजे, मग तो दोनशे कोटी पाचशे कोटी.
मग त्याचा जी आर अकरा ऑक्टोबरला या पत्राच्या आधारे काढण्यात आला. म्हणजे धनंजय मुंडे यांनी काय केलेलं आहे की कॅबिनेट मीटिंगमध्ये असं काही ठरलेलंच नव्हतं आणि तरी देखील आपल्या पत्रामध्ये त्यांनी त्यांचा त्याचा उल्लेख केला आहे. म्हणजे असं काही ठराव मंजूर झालेला नसताना, कॅबिनेटमध्ये कॅबिनेटची मंजुरी नसताना तुम्ही धडधडीत खोटं सांगताय आणि त्यानुसार मग तो तो जी आर काढला जातोय आणि मग ती सगळी खरेदी केली जाते. म्हणजे सरकारची फसवणूक धनंजय मुंडे यांनी केलेली आहे असं अंजली दमानिया यांना म्हणायचं. मग आता याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलणार? अंजली दमानिया यांचं सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी म्हणजे सुरुवातीच्या म्हणजे या महिना आठ पंधरा दिवसांपूर्वी सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. मग आता पुन्हा याची ते दखल घेऊन काय कारवाई करणार? आता गेल्या दोन बैठकांना धनंजय मुंडे उपस्थित नाहीये. मग धनंजय मुंडे यांनी खरंच राजीनामा दिलेला आहे का? आणि तो त्यांची नैतिकता आणि त्यांनी का राजीनामा दिला हे नंतर सांगायचं आहे का? कशासाठी हे सगळं खेळ खेळ खेळला जातोय हाच प्रश्न. बरं, आता बघा की मुख्यमंत्री म्हटल्यानंतर संपूर्ण राज्याची जबाबदारी असते, प्रत्येक गोष्टीला आन्सरेबल राहावं लागतं. आणि देवेंद्र फडणवीस यांचा जो वचक आहे, जो वकूब आहे प्रशासनावर, तो अतिशय व्यवस्थित आहे आणि त्याबद्दल त्यांना बक्षीस म्हणून भारतीय जनता पार्टी हे पुढे आगामी काळामध्ये पंतप्रधान देखील करू शकते. इतकं त्यांचं म्हणजे हुबेहूब ते म्हणजे मिनी नरेंद्र मोदीच आहेत maharashtra मध्ये, अशा पद्धतीने ते काम करतात. आणि प्रत्येक खात्यामध्ये काय काय कोण कोण कशा प्रकारे खातं याची इत्यंभूत माहिती त्यांच्याकडे पोहोचत असते. आणि मग ते खाण्याची संधीच कोणाला देऊ नये, त्यातली त्यात अजित पवारांचे मंत्री असतील किंवा eknathshinde यांचे मंत्री असतील, यांनी काहीही असे उपद्व्याप करू नये म्हणून सध्या पूर्ण लक्ष असतं. तशी यंत्रणा कामाला लावली गेलेली आहे, दलालांना बाजूला करण्यात आलेला आहे. मग अशा वेळेला धनंजय मुंडे यांच्यावर जे गंभीर आरोप होत आहेत, वारंवार होत आहेत, रोज नवनवे आरोप होत आहेत आणि मग हत्येमध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये किंवा खंडणीमध्ये माझा अजिबातच दोष नाही, माझा काही संबंध नाही असं धनंजय मुंडे हे जे साळसूदपणाने म्हणत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कसे काय थांबलेले आहेत?
मग ते भाजयुमोचे प्रदेशाध्यक्ष होते धनंजय मुंडे, तेव्हापासूनची मैत्री आहे. म्हणजे ज्या वेळेला प्रदेशाध्यक्ष होते देवेंद्र फडणवीस त्यावेळेपासूनची मैत्री आहे. कशामुळे सांभाळलं जातं? मग अंजली दमानिया यांना जे काही पुरवलं जात आहे माहिती ती <clears throat> Fadnavis पुरवतात आहे असं देखील म्हटलं जायला लागलेलं आहे. जसं सुरेश धस यांच्या बाबतीत बोललं गेलेलं आहे, ही चर्चा आहे. आता ते खरं खोटं हे अंजली दमानिया का देवेंद्र फडणवीस जाण. मग कोणतं प्याद कोणत्या प्रकारे वापरायचं आहे, राजकारणामध्ये सगळं काही माफ असतं. आणि ज्या वेळेला आपण राजधर्म पाळतो त्यावेळेला लोकहिताच्या दृष्टीने आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात आणि ते सगळेच निर्णय हे सांगण्याचं काही बंधन नाहीये. त्यामुळे गुप्तता पाळावी लागते. आपण राज्याचा मुख्यमंत्री म्हणून जी काही गोपनीयतेची जी शपथ घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळे अधिकार आहेत आणि ते जर चांगल्या कारणासाठी जर वापरले जात असतील तर त्यात गैर काय असं देखील विचारलं जातं. मग आता वेगवेगळे नावं घ्या तुम्ही. आता किरीट सोमय्या सध्या काही बोलत नाहीयेत, त्याचं किरीट सोमय्या सगळ्यांच्या फाईल घेऊन एकदम तयार असायचे. म्हणजे ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्यावर अनेक जे आरोप यापूर्वी जे झालेले आहेत ते सगळे किरीट सोमय्यांनी केलेले आहेत. म्हणजे आता पुन्हा पुन्हा त्या दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकवीस मध्ये काय आरोप झालेले आहेत ते काही पुन्हा इथं सांगायची गरज नाही. मग कुठं सामाजिक मुद्दे असतील, सामाजिक प्रश्न असतील, मग गुणरत्न सदावर्ते बोलतात, मग काय लक्ष्मण हाके बोलतात. हे सगळे जे आहेत हे सगळे पत्ते किंवा यांना बोलकं करायचंय, कोणत्या क्षणाला बोलकं करायचंय, कुणाविरुद्ध करायचंय, हे सगळं ठरवलं जातं. आणि देवेंद्र फडणवीस त्या अर्थाने एक आपली चाणक्य नीती हे राबवत असतात अशी चर्चा आहे. मग आता त्या जर ते राबवत असतील आणि त्याच्यामध्ये जर काही चार गोष्टी भल्याच्या होत असतील तर त्यांनी ते जरूर केलं पाहिजे. परंतु आज असं आहे की सातपुडा बंगल्यावर बैठक झाली खंडणीच्या संदर्भात, असा आरोप भारतीय जनता पार्टीच्या आमदाराने केला, सुरेश धस यांनी केला आणि तो न देवेंद्र फडणवीस यांना न सांगता केलेला आहे असं कसं म्हणता येईल? सुरेश धस हे धाडस करू शकतात का एवढं? बरं, आता अंतर्गत राजकारण, पक्षांतर्गत राजकारण, शह काटशह हे चालतच. राजकारण हे चुलीपासून सुरू होतं आणि ते सम त्याला ते कुठं संपतं त्याला काही अंत नाही. जसं शिखरावर जातो माणूस तसं ते चालूच असतं. मग आता पंकजा मुंडे यांनी शिवगामी म्हणून ममत्व भाव बाळगला देवेंद्र बाहुबली यांच्याबद्दल.
मग आता सुरेश धस यांनी आरोप केला, विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेला विजयी सभा घेतली त्यावेळेला आरोप केला की पंकजाताई तुम्ही अपक्षाची शिट्टी वाजवली, तिथून त्यांच्यामध्ये वैमनस्य ते झालेलं आहे. दुसरीकडे संतोष देशमुख हे आपला भाजपचा बूथ प्रमुख होता हे तरी लक्षात घ्या वगैरे ते असं म्हणत आहेत. मग ते सुरेश धस यांना मोकळीक दिल्यामुळे काय झालेलं आहे की प्रश्नचिन्ह जे वाढत चाललेले आहेत ते काही कमी व्हायला तयार नाहीयेत. ते इतके प्रश्नचिन्ह आहेत म्हणजे गृह खात्याचा कारभार कसा ढिसाळ आहे, beed जिल्ह्यातल्या पोलीस यंत्रणा यंत्रणा यंत्रणेमध्येच कसा अराजक माजलेला आहे, वाल्मिक कराडचे सगळे कसे पोलीस आहेत, हे सांगणं म्हणजे काय अर्थ की त्याचा चुकून तीर काय होतोय, गृह खात्याकडे जातोय. आणि गृह खात्याचे मंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस मंत्री. मग आता हे सुरेश धस यांना थांबवलं पाहिजे. मग प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थी केली आणि ते हे केलंय. अर्थात आपला विषय आजचा जो आहे तो अंजली दमानिया यांच्याबद्दलचा आहे. मग अंजली दमानिया यांनी ती नितीन, जसं सुरुवातीला सांगितलं की नितीन गडकरींच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली आणि ती यासाठी लढवली होती की त्या आप म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाच्या, आता ते त्या पक्षामध्ये नाही. मग आर एस एसने दबाव आणला होता आणि आता मग आर एस एसच्या स्वयंसेवकाची कन्या म्हणून अंजली दमानिया हे त्या अर्थाने काय की चांगलं काम करत आहे. मग या चांगल्या कामाला पाठिंबा दिला पाहिजे, त्यांचं ऐकलं पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. मग आता ज्या वेळेला हे असे एकदम निष्पक्षपणे जे प्रत्येक पक्षाच्या नेत्यावर जिथे जिथं भ्रष्टाचार झालेला आहे, होत आहे, त्याच्या विरुद्ध व्हिसल ब्लोअर म्हणून आवाज उठवायचा, हे नैतिक धाडस अंजली दमानिया यांच्यामध्ये दिसून आलेलं आहे. आता त्या स्वतः स्वतःच त्यांचं काय आहे, त्यांची कोणती जमीन धरणाखाली गेली होती वगैरे त्या, आणि त्यामुळे त्यांनी माहिती अधिकाराचा कायदा वापरला आणि मग ते पुढं कसं घडलेलं याचे हे आपण नंतर त्याच्यावर वेगळी चर्चा करू. परंतु त्या सध्या जे करत आहेत ते मोठं काम करत आहेत आणि त्याच्यामुळे लोकांचा त्यांना पाठिंबा मिळतोय. लोकांना तेच पाहिजे की सब घोडे बारा टक्के सगळ्या पक्षांमधले तेच लोक आहेत, यांच्या विरोधात कुणीतरी पुराव्यानिशी बोलणार आहे आणि ते सध्या अंजली दमानिया आहे, म्हणून त्यांचं स्वागत. मग आता बघा की समाजकारण, राजकारण, भ्रष्टाचार हे सगळे एकमेकाच्या गळ्यात गळे घालून फिरणारे मुद्दे असतात.
मग आता किरण बेदी हे नाव तुम्हाला मी एक उदाहरण म्हणून सांगतो. किरण बेदी म्हणजे अण्णा हजारेंच्या आंदोलनामधल्या एक प्रमुख चेहरा होता, india अगेन्स्ट करप्शन मधल्या अरविंद केजरीवाल वगैरे ते सगळे. त्या किरण बेदी यांनी इतका जोरदार आवाज उठवला, म्हणजे त्यांनी काय काय भाषण केले, कसे कसे भाषण केले त्यावेळेला व्यासपीठावर, हे सगळं उपलब्ध आहे सध्या. त्या किरण बेदींना हाताशी धरून आपण केजरीवालांना शह देऊ शकतो, कारण केजरीवाल दिल्ली काबीज करायला निघालेले आहेत आणि काबीज केलेली त्यांनी. आता तो आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला वगैरे संदर्भ सोडा, हे जुनी घटना आहे सुरुवातीच्या काळात. तर किरण बेदींना पॉंडिचेरीचं केंद्रशासित जो प्रदेश आहे त्याचं नायब राज्यपाल केलं कुणी? पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी, की ह्या बाजूला झाल्या तर आपल्याला पुढे रस्ता अजून रिकामा होईल किंवा आपली प्रतिमा चांगली होईल दिल्लीमध्ये, त्यामुळं ते केलं. आता पुढे जाऊन जर अंजली दमानिया यांना काही अशी ऑफर आली तर काही आश्चर्य वाटायला नको. आणि मग काय काय होऊ शकतं, मग अंजली दमानिया ते स्वीकारतील का वगैरे हा सगळा चर्चेचा विषय आणि ते पुढे भविष्यात काही होऊ शकतं. प्रत्येकाचं जीवन वैयक्तिक आणि सार्वजनिक हे एक कादंबरीसारखं असतं. आता अंजली दमानिया यांच्या कादंबरीमधले काही पानं आपण उलगडून पाहिलेले आहेत. याच्या पुढे काय काय घडतंय, काय काय वाचायला मिळतं हे येणारा काळात सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.